मी वंजित पाडवी, माझी मिसेस Kavita Padavi. आमच्या लग्नाला सहा वर्ष झाले. आम्ही करिअर सेट करण्यासाठी आधी बेबीचा प्लॅन नव्हता केलेला, पण आम्ही दोन वर्षापासून बेबीसाठी ट्राय करत होतो, पण आम्हाला बाळ होत नव्हतं, म्हणून आम्ही शेवटी अ, पुढे ट्रीटमेंट घेण्याचं ठरवलं. आम्ही एक वर्षापासून अ, नंदुरबारला ट्रीटमेंट घेत होतो, पण तिथं आम्हाला रिझल्ट काही भेटला नाही. मग शेवटी आम्हाला सरांनी I V एफचा सल्ला दिला. सल्ला दिल्यानंतर आम्हाला सरांनी चार ऑप्शन दिले, दोन नाशिक आणि दोन सुरतला. पण आम्हाला ऑप्शन नको होते. आम्हाला अ, कसं पण करून आम्हाला बेबी पाहिजेच होतं, म्हणून मग आम्हाला आम्ही सरांना सांगितलं की आम्हाला जे बेस्ट आहे तेच सांगा म्हणून. मग आम्ही शेवटी इथं नाशिकला येण्याचं ठरवलं. ठरवल्यानंतर आम्ही इथं मॅमला भेटलो आणि मॅमने आम्हाला व्यवस्थित समजावून सांगितलं. त्यानंतर आम्हाला वाटलं की आम्हाला इथे शंभर टक्के बेबी भेटेल अशी आशा भेटलीच आम्हाला. त्यामुळे आम्ही रेग्युलर फॉलोअपला आलो, रेग्युलर मेडिसिन घेतले आणि आता आम्हाला अ, चार महिन्यातच आणि पहिल्याच सायकलमध्ये आम्हाला रिझल्ट भेटला आहे. धन्यवाद.